चांदे फाट्यावर पोलिसांची धडक कारवाई, बनावट नोटांच्या साठ्यासह बुलढाणाचा आरोपी जेरबंद. धुळे तालुक्यातील चांदे फाटा परिसरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे अकरावर धुळे तालुका पोलिसांनी एक मोठी कारवाई करत बनावट चलनी नोटांचा साठा जप्त केला असून एका आरोपीला अटक केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सूर्यपुत्र हॉटेलजवळ सापळा रचून मोहम्मद जफर मोहम्मद कुर्स वय तीस राहणार बुलढाणा याला ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे भारतीय बनावटीच्या पाचशे रुपयांच्या चव्वेचाळीस आणि शंभर रुपयांच्या दोन अशा एकूण बावीस हजार दोनशे रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. सदर यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे व उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी पार पाडली. त्यांच्या नेतृत्वाखालील अधिकारी कृष्णा पाटील, उमेश पवार, ललित खळगे, मनोज शिरसाट तसेच कुणाल शिंगाणे, प्रतीक देसले, राहुल देवरे, गजेंद्र मुंडे, राजू पावरा, जवेश बाविस्कर, दीपक मोहिते आणि संदीप गुरव यांनी अथक परिश्रम घेतले. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील करत असून आरोपीला न्यायालयात हजर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. काल धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने एक अ, चांगली कारवाई केलेली आहे अ, खोट्या नोटांच्या बाबत. याच्यामध्ये बी एन एस एकशे ऐंशी आणि जुनं I P C कलम चारशे एकोणनव्वद क याप्रमाणे ही कारवाई आहे. याच्यात पाचशे रुपयांच्या चौवेचाळीस नोटा एका संशयित इसमाकडे असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्या गुप्त माहितीवरून अ, सापळा रचून त्याच्या ताब्यातून त्या नोटा ताब्यात घेतलेल्या आहेत. प्रथमदर्शनी त्या डुप्लिकेट असल्याचे अ, दिसत आहे. याच्यामध्ये अधिक तपास होणे गरजेचे आहे. त्यामुळे यामध्ये अ, गुन्हा नोंद करून अ, आरोपीला कोर्टासमोर हजर करून पुढे तपासाच्या परवानगीनुसार पुढे अधिक तपास करण्यात येत आहे. सध्या चौवेचाळीस बावीस हजार दोनशे रुपये इतके आमच्या अ, ताब्यात फेक करन्सीच्या रूपात अ, सध्या आहेत. अधिक तपास करत आहोत.